भाजप आणि shivsena Shinde पक्षामध्ये विधानसभेच्या कल्याण पूर्व जागेवरून रस्सीखेच सुरू आहे. भाजपचे गणपत गायकवाड इथले विद्यमान आमदार आहेत, मात्र ते सध्या तुरुंगात आहेत. त्यामुळे त्यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांना भाजपकडून तिकीट मिळणार का याबाबत उत्सुकता आहे. तर गायकवाडांचे समर्थक यासाठी आग्रही आहेत. त्याचवेळी मुख्यमंत्र्यांचं पत्र आणि शिंदे पक्षाचे खासदार श्रीकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक महेश गायकवाड या जागेसाठी इच्छुक आहेत. त्यावर कल्याण पूर्व ही भाजपची जागा असल्यानं भाजपच ही जागा लढवणार असा दावा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केला.
जागा जी आहे ती mahayuti मध्ये भारतीय जनता पार्टीचे आता सद्यस्थितीत आमदार या ठिकाणी आहेत. संघटनात्मक ताकदही या भागांमध्ये भारतीय जनता पार्टीची अतिशय चांगली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असणं गरजेचं आहे. आणि विचारलं की जागा कोण लढेल, त्यामुळे आता तर आमदार भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे भारतीय जनता पार्टी हा प्रथम दावा हा या आहेत.
Zee 24 Taas.